Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. लोकसभा निवडणूक 2024 प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. कोण होणार खासदार या माध्यमातून आपणही purandar तालुक्यातील मतदार राजाचा कौल काय आहे, काय म्हणतायत मतदार, कोण हवाय त्यांना त्यांचा भावी खासदार, या प्रतिक्रिया घेत आहोत. आता आपण आहोत purandar तालुक्यातील वाघापूर. या वाघापूर गावाच्या अलीकडे वाघापूर चौफुला म्हणून एक परिसर आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आजूबाजूच्या ग्रामीण भागातील वर्दळ असते. कारण या वाघापूर चौफुलामध्ये सासवड, जेजुरी, यानंतर माळशिरस आणि या बाजूने शिंदवणे घाटाकडून येणारे लोक आणि गुरुळी गाव असे सर्वच ठिकाणचे रहिवासी मतदार या ठिकाणी येत असतात. आपण या ठिकाणी मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, कोण हवाय त्यांना त्यांचा भावी खासदार. सध्या प्रचाराचा रणधुमाळी चालली.
रणधुमाळी सुप्रियाताई सुळे तुतारी येणार.
येणार का बरं असं? सुनेत्रा पवार का नाही बरं?
सुनेत्रा पवारांचं आजी दादा या गटातून त्या गटात उड्या मारतात सारखी. आपण नेमकं दिशा काय ठरवायची? आपले पवार साहेब पहिल्यापासून आहेत, त्यांनी आम्हाला purandar उपसाचं पाणी दिलंय. या 10-5 गावांना त्याचा भरपूर फायदा झालेला आहे. लोकांचे ऊस लागले तर आम्हाला प्यायला पाणी नव्हतं साहेब. आणि त्या माध्यमातून शरद पवारांच्या ह्यांनी त्यांनी तिथं मुद्दा मांडून आमचं एक 20-25 वर्षापूर्वी जुन्या लोकांचं गाराणं त्यांनी ऐकलं आणि ती स्कीम purandar उपसाची दिली. हे 5-25-50 गाव आमची purandar तालुक्यातली, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, खायला अन्न नव्हतं, आमची लोक रोजगार दुष्काळग्रस्त होती. त्यांनी पवार साहेबांनी हे स्कीम आणलेली आहे. कोणी काही का म्हणेना, ते म्हणतात ह्या पक्षाने आणली, त्या पक्षाने आणली, माहिती पण ते purandar उपसा साहेबांनी आणलेली आहे.
नाही, तीच तीच ती purandar उपसा साहेबांनी आणली नाही म्हणतात.
खरी खरी साहेबांनी purandar उपसाची स्कीम कुणी आणली असेल purandar तालुक्यात तुम्हाला सांगतो, शरद पवार साहेबांनी आणली आणि त्यांची कन्या आहे सुप्रिया साहेब सुळे, त्यांच्यासाठी, साहेबांच्यासाठी सुप्रिया सुळेला आम्ही मतदान करणार आहे.
बर,
ठामठोकपणे आम्ही जाहीर सांगतो, purandar तालुक्यातले कमीत कमी 70 ते 75% जनता आहे ना साहेबांच्या मागे, सुप्रिया सुळेच्या मागे, तुतारीच्या मागे. बिंदास लिहून टाकतो आणि बिंदास तुम्हाला सांगतो, हे स्कीम purandar उपसाची शरद पवार साहेबांनी आणलेली आहे आणि त्यामुळे या आमचे 50-50 गावातले शेतकरी सुखावलेत आणि त्याचे पाणी मिळाल्यामुळं आमचे ऊस लागल्यात, फळझाडं लागल्यात, आमच्या अंजिराच्या बागा लागल्यात, आमच्याकडे नवीन आंब्याची पिकं व्हायला लागल्यात. आमच्या सगळ्या सुखसुविधा पवार साहेबांच्या मुळेच झालेलं आहे हे काम. अजित पवारांनी आमच्यासाठी काही केलेलं नाही, लिहून बिनधास्त सांगतो.
पण आता अजित पवार म्हणतात विकास करणार आहे, विकास करणार.
अजित पवार साहेबांनी काही नाही दिले. अहो करणार आहे तर पण ते मागचं इसरायचं का? जे करणार आहे इथून पुढची गोष्ट आली. आता हे शेवटची निवडणूक आहे. सुप्रिया सुळे, शरद पवार, आज त्यांचं वय वृद्ध वय झालंय, ते 10, 5, 4, 2 वर्षासाठी आहेत. त्यांना काय नाराज करायचं जात्या वेळेला? ते एक आपल्या वडिलांसारखे आहेत आणि त्यांचं वय झालंय आणि वडीलधाऱ्या मंडळीला कशाला आपण नाराज करायचं? आणि तुतारीला आपण सगळ्यांनी मतदान करायचे. वाघापूर चौफुल्या, गुरुळी, राजेवाडी, वाघापूर, राजेवाडी, माळशिरस, टेकवडी, आंबळ, पिसावर, मावडी, पिपरी, नायगाव, राजुरी, रिसापिसा ह्या गावातले 25 गाव आहेत ना, तुतारीच्या मागे आहेत ना 75% लोक आहेत. मी आज तुम्हाला या वाघापूर चौफुल्या लिहून सांगतो. मी माझं नाव शशिकांत कोलते, लक्षात ठेवा, मी पिसावऱ्याचा आहे, परंतु या वाघापूर चौफुल्या मी औषध डाळिंबाची घ्यायला आलतो. माझी बाग 500 डाळिंब आहे, 300 सीताफळे, 2 एकर ऊस आहे, शेततळ आहे, पोल्ट्री आहे.
पाण्याची काय परिस्थिती? पाण्याची काय?
आता जेमतेम पाणी आम्हाला मिळतंय purandar उपसाच्या माध्यमातून, सांगतो तुम्हाला मी, जेमतेम पाणी मिळतंय आम्हाला.
बर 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 हा
आणि हे पवार साहेबांची स्कीम आहे. कुणी काही म्हणलं ना, हे स्कीम purandar उपसाची ह्या भागामध्ये पवार साहेबांनी आणलेली आहे आणि कुणी काही म्हणी नका, आम्ही तुतारीच्या मागे आहे.
बर बर धन्यवाद धन्यवाद.
100% सांगतो, 100%.
काय वाटतंय वातावरण सध्या? आता लोकसभेचं प्रचाराचं रणधुमाळी चालली, 7 तारखेला मतदान करणार आहात. काय वाटतंय, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार कोण व्हावं खासदार?
वातावरण 100% सुप्रिया सुळे.
पण आता सुप्रिया सुळे म्हणता तुम्ही, पण आता कसं काय बरं मग?
ताईंचं सर्वसामान्य माणूस ताईंच्याच मागे ना आजकाल. नेते मंडळी फुटले, कुठल्या पक्षात गेले, त्यांनी एकनाथ शिंदे बरोबर गेले, तरी सर्वसामान्य माणूस हा पवार साहेबांच्या मागे कालही उभा होता, आजही आणि उद्याही राहणार आहे. आणि साहेबांनी आम्हाला purandar सारखी योजना आणून दिलेली आहे तालुक्यामध्ये.
आपण आता विरोधक तर म्हणतात की साहेबांनी नाही आणली ती योजना, साहेबांनीच आणली.
नाही नाही, साहेबांनी आणलेली, साहेबांनी आणलेली. शेतकरी जगला साहेबांमुळे जगतो शेतकरी. साहेबांच्यामुळं आज आम्ही उभं येतो.
मग आता
आमच्या अंजिराच्या बागा, सीताफळाच्या बागा गेल्या असत्या, purandar उपसाचं पाणी नसतं तर त्या बागाच राहिल्या नसत्या आज.
मग साहेबांचा उपकार आम्ही कधीच विसरणार नाही, त्यामुळे आम्ही कायम साहेबांसोबत.
पण आता दादा तर म्हणतात बुवा, मी माझ्या पसंतीचा जर खासदार दिला, गुंजवणीचं पाणी आणू, पुरंदरचा विकास करू, मग आता कसं काय?
15 वर्ष दादांच्या पसंतीचाच खासदार होता की. ताई ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस दादा आणि ताई सोबतच होते की, त्यावेळेस दादांनी पळायला पाहिजे होतं ना. 15 वर्ष दादा आणि ताई सोबतच काम करत होता की.
एक तरुण मतदार म्हणून काय वाटतं, काय होणं अपेक्षित आहे अजून? आता तुम्ही म्हणताय सुप्रिया सुळेंना अजून एक संधी दिली जावी, पण असं काहीतरी असेल की तुम्हाला वाटतं की झालं नाही, आता ते सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून व्हावं.
आमच्या ह्या पूर्व पट्ट्यामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा.
एक दोन या ना, या ना, या ना इकडे.
सर्वात महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा. की पाणी purandar उपसाची योजना आहे ही जर ताईंच्या माध्यमातून व्यवस्थित चालली 12 महिने तर सर्वसामान्यांचा नक्कीच पाण्याचा प्रश्न सुटला जाईल. आणि शेतकऱ्यांना 100% पाणी भेटलं तर शेतकऱ्यांना आज कुणाच्याच जीवावर जगायची गरज लागणार नाही. तर ताईंच्या माध्यमातून आम्हाला ह्या purandar उपसाची लाईन जर व्यवस्थित चालली तर नक्कीच आमचा विकास अजून चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
काय वाटतंय, काय कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळेंनी मेन म्हणजे कसं आहे, पवार साहेबांनी आम्हाला purandar जलसिंचन योजनेसारखी योजना आमच्या गावाला राबवली गेली, त्यामुळे आज आम्ही गावात राहू शकलो. या भीषण दुष्काळामध्ये जर ती योजना नसती तर आज आम्हाला गाव सोडून जाण्याची परिस्थिती आमच्या ओढवली असती. त्या योजनेसारखी योजना आम्हाला आली, पाणी मिळालं, म्हणून आज आमच्यासारखा तरुण शेती म्हणा, गायांचा जोड व्यवसाय म्हणा, तो करून आज उभा आहे.
पण आता सुनेत्रा पवारांना एक संधी द्या, विकास करू म्हटलं जातंय, मग कसं काय आता?
नाही, कसं आहे, साहेबांनी जे आमच्यावर उपकार केलेले आहेत पहिले, ते आम्ही कदापि विसरू शकत नाही.
मग भावी खासदार सुप्रिया सुळे व्हावेत असं वाटतंय तुम्ही?
ही आमची इच्छा आहे आणि आमचं प्रेम हे साहेबांच्या वरती आहे. मग साहेबांनी उद्या जरी काही नसल्या, जरी कुणीही असलं तरी आम्ही साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार.
धन्यवाद. बोलणार का नाही? होय, बोला का का मागाशी बोलत होता, बोला की आम्ही वाट बघत होतो. बाबा बोला, याच्यात आलं पाहिजे ना तुमचं बोलणं.
आम्ही बोललो की. आम्ही सांगितले तुतारीला मत आहे आमचा.
मग एवढंच बोला की.
हा बस, तुतारीला मत.
तुतारीला मतदान होईल का बरं?
हा, मतदान आमचं चांगलंच आहे.
सुनेत्रा पवारांना का नाही?
नाही, नाही होणार.
आपण आता दादा म्हणतो सुनेत्रा पवारांना आणलं तर गुंजवणीचं पाणी आणू, विकास करू.
हे विकास करू आम्ही आल्यावर आम्ही मरतो. हे गुंजवणीचं पाणी येईल ना तो मरून जाऊ, बघायच नाही मिळणार. आता या मला बघायला मिळले पवार.
काय बघायला मिळालं काय?
जमतं पाणी.
बर
हा, यो दिवाळी झाली की बोटी बांधून जात होती खाली लोकांचं कांदा उपसायला.
बर बर, कुठे जायची लोक?
हा, हे पुढे कुणाचं बी पाया पडायची जे बाबा माझा काम.
बर
हा, हे पाणी आलंच आम्ही पुढे गेलो नाही.
हा बाग आमचा बाग बगीचे संघ येऊ अजून कोणी गेलाच नाही.
आम्हाला जगवलंय.
जसं पाणी आलंय ना असं.
शेवट कोण आपलं तुतारी.
हा.
काय कोण खासदार व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
का बरं सुनेत्रा पवार का नाही, सुप्रिया सुळे का?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यात आपण वावरलेलो आहे. आजपर्यंत सुप्रिया सुळे इथे खासदार होत्या. कोण आहेत हे आम्ही तर त्यांना ओळखत पण नाही, समोरचा उमेदवार, पण यांचे उपकार आहेत आमच्यावर.
बर
फक्त पुरंदर उपसा योजना. आज साहेब जनावर माणसाला प्यायला पाणी नाही, त्या माणसाने जगवलेले आहे. आम्ही त्याचे उपकार विसरणार नाही. आमची 4 गावं असो 10 गावं असो बाजूचे विचार करणारे लोक आहेत, मतदान तुतारीलाच करणार आहे.
धन्यवाद काका. बर मग आता
नवीन खासदार असता तर आम्ही
38 उमेदवार आहे, त्यातले पवार घराण्यातले 2 वाजा केले तर 36 उमेदवार आहे, मग त्यातला कोण?
त्यातला आम्ही एखादा बघू, आमच्या चॉईसचा अजून 4 दिवस आहे, त्यातला एखादा चॉईस बघू चांगला कार्य करणारा.
हा
कारण खासदार पवार घराण्याचा फंडच येत नाही ना, कारण हे मिलीभगत मध्ये फंड टाकतात, कुणी टाकलाय तेच कळत नाही.
बर हा
बोर्ड बघा यांचे फंडाचे, कुणी काम केलंय कुणी काय कळत नाही. जनतेला नुसती दिशाभूल करायचं काम चाललंय पवार घराण्याचं.
पण आता पवार घराण्यावर एवढा राग का?
राग नाही आमचा, जनतेला काहीतरी पाहिजे ना, सुधारणा व्हायला पाहिजे, काही ना तेच.
हा हा
नवीन काही नवीन काहीच नाही ना.
बर
बघू आता एखादा नवीन खासदार कोणता काम करण्याचा तत्पर आहे, जरा जन्मत कळल त्याप्रमाणे मग वोटिंग होणार.
बर बर बर
बाकी काही विशेष नाही, रागाचं काही नाही आम्हाला.
धन्यवाद.
खासदार कोणी आला तरी शेवट काय आहे तेच, फक्त काहीतरी प्रगती करावा शेतकऱ्यांची, या दृष्टीने आम्हाला खासदार चांगला पाहिजे.
बरोबर. बरं काय वाटतं तुम्ही आता तुम्ही म्हणता की फंड नाही आला, काय वाटतं बरं की कोणती कामं व्हायला पाहिजे होती किंवा कोणत्या समस्या होत्या की ज्या सोडवल्याच गेल्या नाही?
अहो साधा पुरंदर उपसा नीट चालत नाही, हा सर्व शेतकऱ्यांचा पुरंदर मधला ही समस्या आहे मोठी.
बर आता ही इथं म्हणतात तुमच्याकडचे की सुजलाम सुफलाम झालंय, पाणी नव्हतं, हिरवगार झालंय.
आणि आता हे तुमच्या चॅनलने दाखवा जरा, हे वाळलेले माळ वगैरे जरा दाखवा त्यांना, शेतकऱ्यांची तोड आमची चेहरा पहा म्हणावं, आमची काय अवस्था आहे ही पहा, म्हणजे शेतकरी काय आहे ते कळत तुम्हाला, बाकी काय नाही.
बर आता धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आभारी आहोत, आभारी.
इलेक्शन काय म्हणते सध्या
काय इलेक्शन?
लोकसभेचा आता प्रचार चाललाय,
काय काय विचार इलेक्शन खासदारकीला काय लोकसभा बघत आहे.
मग आता मतदान करावं लागेल ना 7 तारखेला.
करायचं बघू.
मग आता कोण वाटतं बाबा, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? कसं
चालणार इकडं.
का बरं सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार का नाही वाटतं बरं?
काय लोक इकडून तिकडून तिकडून इकडे पळापळ असल्यावर कसे काय लोक विचार करतात काय?
म्हणजे काय नेमकं काय होतं?
नेमकं काय म्हणजे आता काय पक्ष तिकडून निवडून गेले आणि परत पक्षात दुसरा बदल झाल्यावर काय करायचं? हा? शेतकऱ्यांनी काय करायचं नक्की?
आता काय वाटतं शेतकरी म्हणून बुवा की सुप्रिया सुळेंना संधी दिल्यावर काय होईल बुवा असं वाटतंय?
काय नाही, माझं वैयक्तिक मत आहे, कोणाला केलं तरी काही फरक पडत नाही.
बर.
कुठं केलं मतदान कुठं तरी करायचं एवढं नक्की, पण कोण कुठं करेल, कोण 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 सांगू शकतो कोणाला कोण कुठं करायचं आणि काय करायचं.
हा हा बर बर. तरी तुमच्या मनात असेल ना की बुवा हे का
नाही, प्रत्येकाचं ठरलेलं मत असतंच त्याच्यात काय.
आहे का?
पहिलं ज्या दिवशी इलेक्शन लागलं त्या दिवशी ठरलेलं असतंय आपण, पण ते लोकांना कशाला बोलून दाखवायचे आपण काय करणार आहे ते. हा बरोबर.
अगदी अगदी. बरं, काय वाटतं काका आता वाघापूरमध्ये आता समजा अजून काय होणं गरजेचं आहे किंवा तालुक्यामध्ये खासदाराच्या माध्यमातून काय अजून होणं गरजेचं आहे?
नाही वाघापूर नाही, प्रगती झाली पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे, सगळं झाल्या पाहिजे. पण आता कोण करेल आणि कोण नाही. सत्तावर आली तरच सगळ्या गोष्टी आहेत ना.
बरोबर.
वर ज्याची सत्ता असेल ते इकडे लोकांनी चालावं माझ्या मताने.
बर.
बाकीच्यांनी काय आले, काय विरोधक असला तर नंतर काय उपयोग होणार आहे?
बर.
ते काय सांगणार आपल्याला, सत्ताच नाही आपल्या हातात.
हम्म.
काय आहे?
बरोबर.
केंद्रात वेगळं आहे, तालुक्यात वेगळं आहे.
हम्म.
काय काय सुधारणा गावची होणार, प्रगती काय होणार?
हम्म. बरोबर.
लोकांनी विचार केला पाहिजे, सत्ता कोणाची येईल इकडे कौल दिला पाहिजे, चाललं पाहिजे त्या पद्धतीने.
हम्म.
आता ती ह्यांना आम्हाला तरी काय करणार आहे आता, कोणाची सत्ता येते कोणाचं काय
बरोबर. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत काय कळत आहे आपल्याला?
काय करणार आहे.
मग एकंदरीत काय वाटतंय बाबा, कल कस काय म्हणजे सुप्रिया सुळेंच्या बाजूने का सुनेत्रा पवारांच्या बाजूने, एकंदरीत काय अंदाज काय वाटतोय?
नाही नाही, मी खरं तर आमच्या गावचा कल सुप्रिया यांच्या बाजूने जास्त प्रमाणात आहे.
बर बर.
म्हणजे खोटं कशाला आपण बोलायचं, ते आता लोकांची चर्चा चालते त्या पद्धतीने ते चालणार, कारण आहे बऱ्यापैकी.
हम्म. बर बर. आहे. बर. धन्यवाद धन्यवाद. काय
आंबा आंबा.
काय व्यवसाय काय तुमचा? कशाचा हो? फ्रूटचा?
हम्म.
गाव कुठलं?
पिसवरे.
काय म्हणताय, काय कसं काय वातावरण आहे आता लोकसभेचा प्रचार चाललाय, कोण वाटतं होईल खासदार व्हावं असं वाटतंय, सुप्रिया सुळे का सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे. शरद पवार पुरंदर पक्षाचे जनक आहेत आणि शरद पवारनी पुरंदरच्या विकासासाठी योगदान आहे.
बरं. आता तुम्ही म्हणता जनक आहे, पण ते महायुतीवाले तर म्हणतात पवारांनीच योजना आणली नाही.
पवारांनी संकल्पना पहिली मांडली म्हणूनच योजना आली ना, त्यांचाच प्रयत्न कायम होता ना.
हम्म. बर. अजून काय वाटतंय आता? पण असं म्हटलं जातं की सुनेत्रा पवारांना एक संधी द्या, अजित पवारांची पत्नी आहे, उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहे, विकास करू. आता परवा दादा सभेत पण म्हटले की गुंजवणीचं पाणी आणू, माझ्या पसंतीचा खासदार दिला.
इतक्या वर्ष का नाही आणलं, 10 वर्ष शिवतारे बाप्पू बी म्हणतात गुंजवणीचं पाणी आणतो. ज्यावेळेस त्यांची सत्ता 5 वर्ष आमदार होते जलसंपदा मंत्री, त्यावेळेस त्यांनी आणाय पण ना 5 वर्षात. हा काम करायचं म्हणल्यावर डायरेक्टच आणाय पाहिजे ना, लोकांचा विचार काय करायचा, रुजवत नाही ठेवाय पाहिजे ना लोक. डायरेक्टच काम करून त्यांनी 5 वर्ष जातच पाणी त्यांना माहितच आहे ना, आपले 5 वर्ष आहे आता, 5 वर्ष जात पुढच्या 5 वर्षात तर कायला विचार करायचा त्यांनी, लगेच ऑन the स्पॉटच काम करू ना. जसं बारामतीचा अजित पवार करते तसे पुरंदरचे विजय बापूंनी बी त्याच पद्धतीने करायला पाहिजे ना.
बरं, आता समजा तुम्ही म्हणता सुप्रिया सुळेंना दिली संधी, आता काय वाटतं बाबा अजून काय होणं गरजेचं आहे?
पवार साहेबांना मत आहे, सुप्रिया सुळेंना मत नाही, पवार साहेबांना बघून मत आहे.
बर, मला काय म्हणायचं, आता तुम्ही म्हणता पवार साहेबांना बघून मत आहे, मग तसं तिकडे सुनेत्रा पवार पण दादांची पत्नी आहेत की.
आहे पण त्यांना मोदीच्याच अंडर मध्ये भाजप सरकार, मोदीचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार नाही.
होय.
ते हा शरद पवार होता कांद्याला बाजार होता, ऊसाला हे होतं, तसं आज काय परिस्थिती आहे? कांद्याचं फार वाटोळ झालं ना आमचं. हा?
काय काय परिस्थिती काय कांद्याची?
निर्यात आता काय 13 रुपये बाजार आहे, काय परवडतं शेतकऱ्याला? हा, परवडलं पाहिजे ना शेतकरी.
कसा खर्च कसा होतो बरं आता 13?
एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च आहे, 5 महिने पिकाला जातात.
बरोबर
पण 5 महिने गेल्यावर एकराला ते 1,30,000 रुपये झालं, 50-60 हजार रुपये झालं, 10-20 हजार रुपये, 10,000 रुपये काय राहते त्यात? निसर्गाचा आपत्ती विपत्ती इतिहास ना.
बरोबर.
त्यामुळे ना पवार साहेबच गरज आहे कृषी मंत्री होण्याची परत.
आता व्यवसाय करताय तुम्ही आता ती असं व्यवसाय पण हा, आता मला अजून एक विचार.
शेती पण आपली व्यवसाय ना, आपण शेतकरी आहे ना, पर्याय नाही म्हणून हा शेतीची ही अवस्था आहे म्हणून ही पर्याय करा.
बर, मग आता शेती असून हे करावं लागतंय.
हा मग काय, मग ही अवस्था आहे ना कांद्याची, सोयाबीनची.
बर, भाव मिळत नाही शेतीमालाला.
आज सोयाबीन माझ्या 2 वर्ष पडून आहे, 40 रुपयांनी मागतात, एकरात निघतंय 8 आणि 10 क्विंटल.
बर बर.
2.5 एकर सोयाबीन केलं, त्यात लाख रुपये झालं आणि 50,000 खर्च झालं. 50,000 रुपये जर 6 महिन्यात पिकात 2.5 एकरात मिळाल्यावर काय करायचं आमच्यासारखं?
का बरं ठेवलं ते सोयाबीन?
बाजारच नाही त्या सोयाबीनाला.
बर
40 रुपयांनी 42 रुपयांनी मागतात, 80 रुपयांनी होतं म्हणून केलं.
बर बर. 80 रुपये होतं आणि आता 42 झालं, डायरेक्ट अर्ध झालं.
बाजार हवं हा अर्ध झाले आणि त्याला बाजार नाही, 2 वर्ष झाले आता पडून ते तसंच आहे.
बर, मग आता काय केलं, घरी ठेवलं. अरे त्याचे पैसे वसूल नसतील झाले, खर्च
नाही नाही ती म्हणूनच पवार.
आता ही तुम्ही फ्रूटचा व्यवसाय करता, याचं ऑनलाईन पेमेंट होतं ते आता बऱ्याच वेळा सांगितलं जातं बघा, केंद्राकडून राज्याकडून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालं म्हणून जरा फायदा झाला.
हा हा
काय झाला का हो फायदा काय?
काय फायदा? असं कॅश नव्हतं पहिलं, लोक कॅश मध्येच द्यायचे की.
हा.
आता फक्त टर्न ओव्हर दिसायचा टाइम आहे बँकेत फक्त.
तुमचा टर्नओव्हर दिसतोय काय?
फक्त बँकेत दिसतोय मोदीला. <laughs> गॅस योजना काय केली, उज्ज्वला आणली, लोकांना सगळ्यांना गॅस घ्यायला लावले आणि परत काय झालं, परत अनुदान काय बंद केलं त्यांनी.
<laughs> पण ती ऑनलाईन झालं सोपं झालं म्हणते जरा पैसे देवाण घेवाण.
देवाण तसं नाही काय सोपं, पहिलं बी होतच की असं खाल्लं काय ना असं खाल्लं पोटात आलं पाहिजे फक्त. हा.
बरोबर, धन्यवाद. काय आता सध्या लोकसभेचं वातावरण चाललंय, प्रचार जोरात चाललाय, 7 तारखेला मतदान करायचं.
चाललंय. होय.
काय वाटतं कोण होईल खासदार, कोण व्हावं वाटतं? सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार. बर, का बरं सुप्रिया सुळे का नाही?
हा. आता हे पाण्याचे हे केलंय ना जरा त्यांनी आश्वासन दिले आम्हाला गुंजवणीच्या पाण्याचे.
काय केलंय पाण्याचं, काय आश्वासन दिलं? होय, काय कसं आश्वासन कसं दिलं?
हा. म्हणजे पाईपलाईन द्वारे.
बर,
हा, आता आम्हाला तर प्यायला सुद्धा पाणी नाही, त्याच्यामुळे काहीतरी असं वाटतं थोडस.
मग आता या 10-15 वर्ष झाली गुंजवणीचं चाललंय.
होतंय, पण आता तो झालं नव्हतं, आता झालं तर फायदेशीर होईल पुढं.
मग तुम्हाला वाटतं बा सुनेत्रा पवार जर खासदार झाले तर गुंजवणीचं पाणी बेलसरला येईल, म्हणून तुम्हाला वाटतंय सुनेत्रा पवार व्हावं.
हा, येईल. हा, बरोबर.
धन्यवाद. काय म्हणतोय भाजीपाल्याचा?
सध्या आहेत कमी बाजारभाव.
होय, काय आता परिस्थिती, आता इलेक्शनचं वातावरण चाललंय, जोरात प्रचार चाललाय, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
आमचं पहिल्यापासून सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंनाच पहिल्यापासून.
पहिल्यापासून कट्टर कट्टर आहे.
का बरं, का बरं असं कट्टर असं कसं?
काय असेल ते असेल, पहिल्यापासून आम्ही कट्टर आहे. आमची कामं ते करतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याच मागे.
पण आता सुनेत्रा पवार आले तर दादा म्हणतात माझा खासदार द्या, तुम्हाला पाहिजे ते काम होईल तुमचं.
नाही नाही, आम्ही विषय कसा, आम्ही आपले हे संजय जगताप त्यांच्या मागची माणसं आहे.
बर
ते जिकडं तिकडं आम्ही असा विषय आहे.
बर, म्हणजे आमदार संजय जगतापांनी सांगितलं ते तुम्ही ऐकता.
हा, व्यवहार आहे.
बर
कारण आपली कामं ते लोक करतात म्हणलं त्यांची कामं आपण करणे गरजेचं आहे.
बर बर, का बरं वाटतं सुनेत्रा पवार होऊ नये, सुप्रिया सुळेच व्हायला?
नाही, असं काही नाही, त्या जरी झाल्या तरी काय नाही, पण आमचं स्वतःच माझं मतदान आपलं तुतारी, आमच्या घरातलं आणि माझं.
हा, बर बर, धन्यवाद. बरं, आता मला सांगा, प्रचार आता जोरात चाललाय, 7 तारखेला मतदान करायचं, काय वाटतं कोण होईल खासदार व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
7 तारखेला मतदान पवार साहेबामुळे,
पवार साहेब.
शरद पवार, सुप्रिया सुळे आणि तुतारीलाच मतदान देणार, कारण जी आमची पाण्याची योजना आहे पवार साहेबांनी पाणी दिले.
बर बर. आता काही महायुतीवाले म्हणतात पवारांनी नाही आणली.
एक मिनिट झालंय, महायुतीत झालंय, पण त्याचं नियोजन कोणी पवार साहेबांनी केलं.
हा, बर
आज तुम्ही purandar उपसाचा बोर्ड कोणाच्या नावाचा आहे, तो काय बोर्ड आज नाही, ते अजितदादाचं नाव आहे, पण तेव्हा एक होते अजितदादा.
बर, हा,
झालं कोणाच्या हस्ते? पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन चौकात. आमची तर आम्ही 70% मतदान सुप्रिया सुळे करतो आणि त्यांच्या कामाची आम्हाला काय अजित पवार नाव ठेवायची नाही किंवा सुनेत्रा पवार ठेवायची, पण सुप्रिया सुळे ते काम अमोल कोल्हेचं काम आहे.
बर
आता कोणी काय सांगितलं त्याच्या भागात जो सांगतो, अमोल कोल्हेचं काम चांगलं आहे, सुप्रिया सुळेचं काम चांगलं आहे. आम्ही 70% मतदान सुप्रिया सुळे वाघापुरात करणार.
बर. मग आता दादा म्हणतात सुनेत्रा पवारांना मध्य माझ्या पसंतीचा जर खासदार दिला तर गुंजवणीचं पाणी आणन.
ऐका ना, ऐका ना, गुंजवणीचं पाणी तसं त्याला कारणीभूत शिवतारे बापू.
बर.
आज दादाची मंडळी राहिल्यामुळे नाही तर शिवतारेचं याचं काय होतं, अजितदादाचं कसं होतं, वाकडं होतं, कसं होतं, विरोध अजित पवारच करत होता ना. आता तुमची बायको राहिल्यामुळे तुम्ही ह्याच्या गेला शिवतारे, शिवतारे तेच बोंबलत होता, वरण आधीच्या पिंडी उचलून बिचून सगळं राहिलं का आता? आता तुमच्या बायकोला मतदान दिलं पाहिजे म्हणून आज गुंजवणीचं पाणी, गुंजवणीचं पाणी कुणाला उद्या पुरंदरला पाणी आलं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. उद्या सरकार तुमचं आलं, तुम्ही पाणी आणणार ना, सरकार तुमचं आलं तर तुम्ही पाणी आणणार आहे. आमची तर इच्छा आहे की पुरंदरला पाणी आलं पाहिजे. पुरंदर हा तालुका दुष्काळी, आम्हाला काय कोणी पाणी द्यावं द्या, पण जर तुम्हाला मतदान दिलं तर मतदान कमीत कमी ते आपला उपयोग पडलं पाहिजे, त्याचा म्हणजे आपल्याला फायदा झाला पाहिजे, तालुक्याला फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
वैयक्तिक माझ्या कुटुंबासाठी मी काय बोलत.
आता निवडणुकीचा प्रचार चाललाय, जोरदार रणधुमाळी चालली प्रचाराची. 7 तारखेला मतदान करणार आहात, तर खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का?
हं?
का बरं?
आता काम केलेत आणि हे घोटाळा करणारे जातात भाजपमध्ये आणि ती घेतात, त्यांच्यात गेले की झाला निर्मळ स्वच्छ होतो.
बर बर.
तसं यांचा घोटाळा तरी नाही ना. आपलं काम कमी करू द्या पण सरळ मार्गी आहेत ना ताई. काम कमी केलेलं चालेल, पण हे कुणाच्या तरी जीवावर लुबाडायचं आणि कमवायचं आणि मोठं व्हायचं आणि परत ईडी लागले की चालली तिकडे. आणि मग ईडीमुळे जातात ते कशामुळे?
ईडीमुळे जातात होय.
तुरुंगात खिचपत पडण्यापेक्षा इथं सत्तेत आहेत ना.
पण आता ती अजित पवार तर म्हणतात की विकासासाठी आम्ही सगळं हे केलंय, मग कसं?
पण विकासाची दिशा दाखवली कुणी? आणि तुम्ही या स्टेपला आला कसं काय? 78 साली बँकेच्या दारात अजितदादा हप्ता मागण्यासाठी यायचा विहिरीच्या कामाला, भुईकाचं कर्ज काढलं होतं. दिवसाच्या आत बाजारच्या गुरुवारी बाजार असायचा बारामती, तर हप्ता मिळावा मजुरांना पैसे द्यायला. मग आज इकडे येईल म्हणजे आणि आपण बी ते 78 साली होतोच ना, मग आपण का नाही?
हा?
कसल्या कामाला होते ते?
बर बर, तुम्ही कर्मचारी होते.
हो, म्हणजे काय का नाही, आम्ही 2000
बर बर. अगदी म्हणजे जुना इतिहास सगळा जवळून बघितलेला आहे तुम्ही.
त्या साली दिवस उघडून नव्हते, ऑफिस कधी उघडल अशी अवस्था होती त्यांची.
बर
की मजुरांना द्यायला पैसे नव्हते, काम केलेले, हप्ता काढून घ्यायचा लवकर.
बर
हा
हा.
विकासचं कर्ज काढल्याला त्याचा हप्ता म्हणजे लोकांना मजुरांना पैसे द्यायला.
बर बर.
नाही.
मग आता एकंदर
आणि ही जी राजकारणाची दिशा कुणामुळे? पवार साहेबांच्यामुळेच ते आता आज या स्टेपला जे आले त्यांनी विश्वास दाखवला पुतण्यावर आणि सगळी जबाबदारी बारामतीची सोपवली. पण जे मूळ ध्येय आहे त्या पाणी पुरवठा योजना पुरंदर जानाई हे आणल्यात की पवार साहेबांनी आणले. नंतर पवार साहेबांनी यांच्या जबाबदारी सोपवली, नंतर यांनी केलं तो भाग वेगळा, कारण ते वर गेल्यानंतर त्यांना इथं वेळ नव्हता बारामतीसाठी. मग काम केली अजितदादांनी, पण त्यांच्यामुळेच ना, आणि जबाबदारी त्यांच्यावर टाकली होती. पुढं असं होईल त्यांना तरी काय माहिती की अजित असला तरी आपलाच.
जास्त करून पुढारी आहेत, पुढाऱ्यांना दादाच्या पाठीमागं, पण आमच्यासारखी जी बाजू आहे ना ती पुढाऱ्याचं ऐकणार नाही, जिथे टाकायची तिथे.
म्हणजे सर्वसामान्य नागरिक वेगळे आणि पुढारी वेगळे असं दुफळी झाली.
हा दुपडी झाली.
बर,
अजून काय?
धन्यवाद. धुमाळी चालली, आता 7 तारखेला मतदान करायचं, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
ह्या बाजूला म्हणजे पुरंदर तालुक्यात सुप्रिया सुळेलाच म्हणजे लोकांचा कौल चांगला आहे.
बर, का बरं सुनेत्रा पवारांना का नाही?
सुनेत्रा पवारला काय म्हणजे अजितदादाचं बी काम चांगलं आहे, तसं धरण्यात आहे, तसं काम चांगलं करतो ते. पण ते कसं आहे आता पक्ष पवार साहेबाचा, आता पक्ष हिसकावून घेतल्यासारखा झाला ना ते काय नाही तसं मग दादाचं बी काम चांगलं आहे, पण पवार साहेबाला इथं म्हणजे पुरंदर तालुक्यात जास्त मतदान होणार.
बर बर, होय. का बरं आता तसं बघायला गेलं तर आता सुनेत्रा पवारांना जर समजा संधी दिली तर विकास होईल असं म्हणतात, मग लोक विकासाच्या बाजूने जाणार नाही का तसं?
आणि विकासाच्या बाजूला जायला पण पवार साहेबाचा सुद्धा विकासच आहे ना.
हा,
आता पुरंदर मध्ये पुरंदर उपसा गणाय शिरसाहेब
आता ते पुरंदर उपसा तर काय म्हणतात, म्हणजे महायुती म्हणते की शरद पवारांनी नाही आणली म्हणून
नाही,
पाहिजे.
उद्घाटन झाली त्या उद्घाटनाला सुद्धा मी हजर होतो.
हा पवार साहेबाचा, पवार साहेब कामात काही नव्हतं.
पवार साहेब त्यावेळेला अजितदादाचं काय होतं, काय नाही. त्यावेळेला दादा पवार साहेबांच्या डोक्याने झालेली. ते पवार साहेब दूरदृष्टीचे, अजितदादा कामाला चांगले आहेत.
कामाला चांगला आहे, कामाला चांगला आहे.
कामाला सुद्धा आपण.
पण आता लोकांचं कसे इच्छा, पुढारी एका बाजूला राहिले आणि मतदार एका बाजूला राहिला. काय मतदार म्हणजे मतदान राजाचे, त्याला काय कोणाचं म्हणजे लोकशाही आहे काय.
कोणतं गुरुई.
गुरुळी.
आता प्रचार जोरात चाललाय, 7 तारखेला मतदान करायचंय, मग काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
हा, नाही नाही, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुनेत्रा पवार कधी ऐकली नाही आणि बघितली नाही.
हा.
दादांची पत्नी आहेत की.
अहो ते बघितलंच नाही आम्ही.
अहो दादाची पत्नी तर आम्ही बघितली नाही आणि ऐकली बी नाही, कधीच नाही ऐकली.
कधीच बघितलं पण नाही त्यांना आम्ही. अजून ते आमच्या गाठी भेटीला आले पण नाही.
सरपंच नाही कोण नाही, डायरेक्ट उभी आहे.
काय?
बरं आता समजा आता सुप्रिया सुळे तुम्ही म्हणताय सुप्रिया सुळे, पण आता सुनेत्रा पवारांनी एक संधी दिली तर काय हरकत आहे?
हा.
दादा म्हणतात विकास करू म्हणून आम्ही.
नाही नाही नाही. अहो सुप्रिया सुळे ताईंनी आमच्याकडे भरपूर कामं केलेले आहेत.
अहो द्यायचं होत नाही.
त्यामुळे आम्ही अजित पवार यांच्या मंडळींना म्हणजे वहिनींना आम्ही काही देऊ शकत नाही.
एक मिनिट, काय सांगा मला बरं काय?
हे सुप्रिया सुळे आहे ना, आमच्या इथं कायम आहे, कायम.
हा हा.
बर, काय माहित?
हा, कायम.
बर.